हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्याला. आणि मित्रांनो, मी आज आलेला आहे अं, पंढरपूर बैल यात्रा इथं मी आलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला म्हणजे पंढरपूरमध्ये कशा प्रकारचे बैल येतात, कशा म्हणजे जातीवान, खिलार, काजळे बैल, म्हणजे वळू, चांगल्या चांगल्या पदार्थाचे म्हणजे खोंड तुम्हाला हा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. आणि मित्रांनो, जर तुम्ही नवीन असलं तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा, कारण की मित्रांनो, हा पंढरपूरवरून अं, दोन किलोमीटर लांब आहे. अं, म्हणजे इथं चांगल्या प्रकारनं पण खोंड येतात आणि मी पण फर्स्ट टाईम आलेला आहे इथं खास तुमच्यासाठी. म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओमध्ये तुम्हाला खोंड दाखवण्यासाठी मी इथंपर्यंत आलेला आहे, तर तुम्हाला दाखवितो. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. बरं आहे काय की तू खरा खरा ना का सुजमेलीस? किंमत काय म्हणला याचा? किंमत पाच लाख. पाच लाख रुपये म्हणते हा खोंडाचा. तर बघू शकता मित्रांनो, किती चांगल्या प्रकारचे खोंड मेंढ आहे इथं. आणि आता सध्याला इथं व्यवहार चालू आहे.
ह्या बैलाचं किती किंमत?
बघा विचारून काय चालू आहे बाजारात. हां, कुठं? हां, किती सांगतो?
सांगतो दीड लाख रुपये.
बर.
तर शिंगात नमुने येते.
मामा, कालवडीचं किती एवढं?
कोणती आहे? इथे किती?
ह्या करावडचं नव्वद हजार म्हणतोय. तर बघू शकता इथं या व्यवहार चालू आहे.
ए झालं का रे? ते दहा हजार तुला मागत आहे.
व्यवहार चालू आहे का? व्यवहार चालू आहे. झाला. कितीला गेलो कोण?
ते दहा हजार.
कितीला गेलो कोण? तर हा खोंडाचा व्यवहार झालेला आहे.
ए येड्या गाणं घ्या.
मामा कितीला दिला खोंड?
तो पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजारला खोंड दिलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पंढरपूरचा बैल यात्रा.
हलगी अशी लावाय पाहिजे हो. कशी लागली हलगी? अशी हलगी लागली पाहिजे.
हा पंढरपूरचा वळू बघा. हा खोंड बघा मित्रांनो, कसा दादू मामा. तर ह्यांचं किंमत आहे एक लाख ऐंशी हजार ह्यांचं किंमत आहे. आणि मित्रांनो बघू शकता किती मोठाड बैल आहे आणि खूप म्हणजे चांगल्या प म्हणजे चांगलं खिलार सारखं दिसते बैल आणि पूर्ण गुलालमध्ये यांना रंग रंगवलेलं आहे. तर बघू शकता म्हणजे का नाकाने कानाने पायाने सगळं काजळे आहे, काळं भूर. म्हणजे हा बैल जास्तीत जास्त ऊसतोडीला चालते बैल हा. तर तुम्हाला अजून पण ह्याच्यापेक्षा चांगलं चांगलं तुम्हाला बैल दाखवतो. तर हा मित्रांनो तुम्ही बघू शकता प्युअर खिलार बैल आहे, म्हणजे याला म्हणतात ओळू म्हणतात. तर दादा मामा ह्याचं थोडं सांगा की काय प्राइस आहे. ह्याचं प्राइस तीन लाख आहे, तीन लाख आहे ह्याचं प्राइस. किंमत काय म्हणलं भैया ह्याचं?
हे हे वासरू आहे का? ते कुठं आले ते का?
कुठलं गाव?
पंढरपूर येतात रे.
हा हाय म्हणजे हा खोंड आहे पंढरपूरचाच आहे. बघा कसलं भयानक आहे.
मध्ये आवडलं तर घ्यायचं, जबरदस्ती आहे. इकडे कोण आहे दुखण्यावाला दादा?
नाही नाही,
जळकत तालुक्यात आमच्याकडे काम लय राहतात ना. कामाला बी टिकत नाही.
खूप चांगल्या पद्धती म्हणजे खूप तर खूप चांगला आहे इकडं खोंड. अं, पंढरपूर साईडला सगळं खोंडच दिसते आणि सगळं जातीवान खोंड आहे. कितीला मामा? एक तीस. एक लाख तीस हजारला दोन्ही व्यवहार झालेला आहे एक लाख तीस हजारला. कोणतं गाव मामा? वैराग.